यापुढे आम्ही महायुतीचं काम प्रामाणिकपणे करणार आहोत परंतु कुणी उठेल आणि आमच्या नेत्यांच्या टीका करील ते आम्ही सहन करणार सांगितलं आम्ही साहेबांचा लोट करू पण ते वेळ आल्यावर आमचा लोट करताय का आम्ही तुम्हाला अतिशय पायाकडे लोट वेळ आल्यावर वेळ बघेल शर्करी साहेबांच्या बाबतीत जर अशा पद्धतीने तुम्ही वक्तव्य करणार असाल तर यापुढे आम्ही आपला कुठल्याही प्रकारचा विचार करणार नाही आम्ही पुन्हा एकदा सांगेन तुम्ही कडेलोट करणार आहात आम्ही आपल्याला हे आपल्याला तेव्हा आम्ही दाखवले <laughs> आपल्याला सर्वांना माहीतच आहे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे सर्वांचे नेते सुरजित साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दोन जुलैपासून जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची अजितदादांची आम्ही युतीमध्ये जाण्याचा महायुतीमध्ये जाण्याचा जेव्हा निर्णय घेतला त्या दिवसापासून आमच्या सर्वांच्या डोळ्यासमोर आदरणीय अजितदादा असतील आदरणीय साहेब असतील सर्वांच्या डोळ्यासमोर विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही राष्ट्र महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आजपर्यंत महायुतीमध्ये अजितदादांची राष्ट्रवादी सामील झाल्यापासून असं कुठल्याही प्रकारचं कुठे घडलेलं नाही की महायुतीचा कुठल्याही प्रकार प्रकारचा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून एकही असा अपवाद नाही का तो चुकीच्या पद्धती पद्धतीने महायुतीच्या बाबतीत त्यांचं वक्तव्य केलं आहे महायुतीच्या बाबतीत त्यांनी चुकीचं काम केलं आहे आजपर्यंत असं कधी घडलेलं नाही परंतु काल पेणमध्ये झालेल्या शिंदे गटाच्या सभेमध्ये कर्जत खल खलापूरचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी आदरणीय आमच्या नेत्यांच्यावर टीका करण्याचं काम केलं परंतु मी आमदार महेंद्र थोरवेना सांगेन आपण जेव्हा टीका करतो तेव्हा आपल्या तीन पक्षाची माहिती आहे आणि माहितीमध्ये आदरणीय तटकरे साहेब हे उच्च स्थानावर हो आहे त्यामधील आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब असतील महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील महाराष्ट्र राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब असतील यांच्या तिघांच्या महायु यांच्या तिघांच्या नेतृत्वाखाली आपली महायुती चांगल्या पद्धतीने काम करत आहे विकासाच्या बाबतीत जर महायुतीचं म्हटलं तर आपण विकास कसा केला पाहिजे हे आपण जर बघितलं तर महायुतीच्या बाबतीत आपण सर्वांनी पाहिलेलं आहे त्यामध्ये आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय तटकर साहेब असतील तटकर साहेब महायुतीच्या प्रमुख नेत्यांपैकी एक नेते आहे आणि त्यांच्यावर जेव्हा महेंद्र सारखे आमदार ती पहिल्या टर्ममध्येच आपली आमदारकी ॲक्सिडंटमध्ये जरा आमदार की आहे आणि त्या आमदारकीमध्ये त्यांनी जर अशा पद्धतीने आमच्या नेत्यावर टीका करणार असती तर आमची कर्जत कलामूर्ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कदाबी सहन करणार नाही कारण आपण जर बघितलं तर महेंद्र थोरणी थोरे साहेबांनी आपली स्वतःची उंची बोलणं गरजेचं आहे जेव्हा आपण सूर्यावर तुकाला जातो तेव्हा ती तुमच्या आपल्याच तोंडावर पडते त्याच पद्धतीने महेंद्र थोरेंचं वक्तव्य आहे आज महेंद्र थोरवेंनी सांगितलं का तटकरे साहेबांनी स्वतःला बदलायला हवं मी तर महेंद्र थोरेंना नक्की सांगेन तटकरे साहेब काल पण आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते होते आजही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आहे आणि उद्याही आमचे सर्वांचे नेते असतील हे महेंद्र थोरवे विसरू नाही महेंद्र थोरवेनी जर आपण म्हटलं तर त्यांनी सांगितलं मी आमदार झालेलो आहे माझ्या आता कुठल्याही प्रकारची इच्छा नाही असं काहीतरी वक्तव्य केलं मला तुमची जर इच्छा संपली असेल तर आपण अशा पद्धतीने वक्तव्य करणं मला वाटतं योग्य नाही तुम्हीच सांगताय की माझं आमदार की झाली म्हणजे तुमचा कोटा पूर्ण झालेला असेल असं मला वाटतंय पुढे त्याला विकासाचा ध्यास जो पुरीपासून लागला होता तो ध्यास त्याचा सगळेला दिसतो आहे कारण तरी स्वतःने स्वतःला म्हटलेलं आहे तर माझी तर आता आमदारकी झाले आता मला मा तुम तुमच्या इथे तालुक्यामध्ये कर्जत कलापूरमध्ये कोण कसा आमदार होतो आहे आणि कोण कसा काय बघतोय ते मी बघून घेईल या पद्धतीने माहिती तरुणीने वक्तव्य केलं होतं तर मी म्हणतो तरुण सांगेल कर्जत तालुक्या तालुक्यातली मायबाप जनता आहे कर्जत तालुक्याचे मतदार बनतो आहे ते ठरवतील कर्जत तालुक्यामधील खासदार कोणाला करायचा कर्जत तालुक्यातील आमदार कोणाला करायचा कर्जत तालुक्यामधील सर्व लोकप्रतिनिधी कोणाला करायचा ही मायबाग जनतेची आपल्यावर केलेला उपकार आहे त्या उपकार आपण कधीही विसरणं विसरू नये असं मी त्यांना सांगेन त्यांनी सांगितलं तटकरे साहेबांचा आम्ही कडेलोट करू परंतु आपण काम करत असताना आमचे सर्व नेत्यांनी आम्ही अनेक वेळा आम्ही आमच्या तालुक्या आमच्या पक्ष कार्यालयामध्ये आमच्या कर्ज कलापूर कार्यकर्त्यांची आणि नेतेमंडळाची आमची मिटिंग होत असते त्यामुळे आम्ही आजपर्यंत कधी असं म्हटलेलं नाही की हो आम्ही महायुतीचं काम करणार नाही आम्ही प्रत्येक वेळी सांगत आलेलो आहे का आपण महायुतीचं काम प्रामाणिकपणे करायचं आहे यापुढेही आम्ही महायुतीचं काम प्रामाणिकपणे करणार आहोत परंतु कोणी उठेल आणि आमच्या नेत्यांच्यावर टीका करील ते आम्ही सहन करणार नाही महिन्यात दोन्ही सांगितलं आम्ही तटकरे साहेबांचा कडे नोट करू पण ते वेळ आल्यावर वे, आम्ही तु, तु, तुम्ही आमच्याकडे करताय आम्ही तुम्हाला हत्तीच्या पाया खाली आहे ते वेळ आल्यावर वेळ बघेल परंतु अशा गोष्टी जर वारंवार होत राहिल्या आणि युतीच्या धर्म आपण पाळला नसाल तर ही तरी काय करते रायगडमध्ये आदरणीय कटकर साहेब स्वतः उमेदवार आहे स्वतः उमेदवार असताना मावळ मतदारसंघामधून रायगडमध्ये जाऊन आपण अशा पद्धतीने वक्तव्य करणार असाल तो ये तर येणाऱ्या लोकसभेमध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने काय विचार केला पाहिजे हे आपणच आम्हाला सांगितलं तर आम्हाला बरं वाटेल कारण जर आपल्याला महायुतीमध्ये मोदी साहेबांना जर पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं असेल आपल्याला महाराष्ट्रामधून जर चाल चाळीसपेक्षा जास्त खासदार निवडून आलेले असतील तर महायुतीमध्ये जर असे आमदार चुकीचं वक्तव्य करणार असतील आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांना अशा पद्धतीने व्यवहित करणार असतील तर हे किती योग्य आहे आपण सर्वांनी बघितलं पाहिजे मी महायुतीच्या मी शिंदे सर्व नेते मंडळीला सांगेल मी आदरणीय बारडे साहेबांना सांगेल तर आपण अशा मंडळीला वेळेत आवर घालणं गरजेचं आहे आपलं वक्तव्य कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे जर आपण पाहिलं असाल तर मावळ मतदारसंघामध्ये सुनील अण्णा शेल्के तिथे आमदार आहेत त्यांचे सुद्धा तिथे मोठ्या प्रमाणात त्यांचं मतधिक्य आहे कर्जत खलापूरमध्ये आमचंसुद्धा मोठं मत आहे आपण जर पाहिलं असेल भारतीय जनता पार्टीचे सुद्धा तीन तीन आमदार आहेत त्यामध्ये पनवेलमधील प्रशन्नादा ठाकूर असतील उरणमध्ये महेश बालदी साहेब असतील मला वाटतं पिंपरी चिंचवडमध्ये आदरणीय आमदार जगतापताई असतील यांच्याकडून अशा पद्धतीने कधी वक्तव्य होत नाही परंतु फक्त एकच आमदार असलेले महेंद्र थोरवे हे अशा पद्धतीने वक्तव्य करतात मी त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आदरणीय तटकर साहेबांनी आदरणीय आदित्य झाली जेव्हा जेव्हा मी इटीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्या दिवसापासून आजपर्यंत जर बघितलं तर रायगड जिल्ह्यामधील तटकरी साहेबांची जी राष्ट्रवादी आहे ती राष्ट्रवादी प्रामाणिकपणे शिंदे गटाबरोबर बीजेपी बरोबर आणि मायुटी बरोबर प्रामाणिकपणे काम करते आपण जर सगळ्यांनी अशा पद्धतीने जर करायचं म्हणलं तर आपल्याला रायगडचा खासदार असेल मावळचे खासदार असतील आपण चांगल्या पद्धतीने एकत्र येऊन जर काम केलं तर त्यांना निवडून येण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण नसणार आहे परंतु असा कोणीतरी चुकीच्या माध्यमातून वक्तव्य करणार असेल जर मतदारसंघामध्ये वातावरण खराब करणार असेल तर आम्हाला सुद्धा काही गोष्टीचा विचार करावा लागेल परंतु मी शिंदे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा सांगणार आहे मी आदरणीय गडकरी साहेब आदरणीय आदिदाना सांगणार आहे आदरणीय गडकरी साहेबांना सांगणार आहे जर आपल्या अशा प्रकारे आमदारांनी वक्तव्य करून आपल्या मतदारसंघामध्ये वातावरण खराब करतील तर मी तर म्हणेन अशा आमदारांना आपण चांगल्या पद्धतीने दान दिला पाहिजे आणि त्यांना गोष्टी समजून सांगितल्या पाहिजे मेंटर धोरणांकडून अपेक्षाही करणं चुकीचं आहे कारण त्यांच्या त्यांच्यामधील शिंदे गटातील एक प्रमुख मंत्र्यांचा सुद्धा मंत्र्यांच्या बाबतीत आपण बघितलं असेल त्यांनी केलेलं त्यांची कृती पाहिली असेल त्यांनी केलेलं त्यांचं वक्तव्य पाहिलं असेल त्यांना ते त्यांच्यावर धावून जायला कसं करत नाही तर विरोधकांच्या बाबतीत त्यांच्याकडून अपेक्षा करणंही मला वाटत योग्य नाही मी त्यांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगेल आमच्या आमचे नेते ने आदरणीय तटकरे साहेब आहेत आणि तटकरे साहेबांच्या बाबतीत जर आपण अशा पद्धतीने चुकीचं वक्तव्य करणार असाल तर ह्यापुढे आम्ही आपला कुठल्याही प्रकारचा विचार करणार नाही आणि मी पुन्हा एकदा सांगेन तुम्ही कडे नोट करणार आहात की आम्ही आपल्याला हातीच्या पायाकडे जोडणार हे आपल्याला वेळी वेळे तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवून देऊ